हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं दीपालीज कुक स्टुडिओमध्ये. आज मी तुम्हाला छान अशी ताकाची कढी बनवून दाखवणार आहे. तर ताक घेतलेलं आहे बघा मी इथं मस्त असं हे ताक घेतलेलं आहे कढी बनवण्यासाठी. तुम्ही दहीसुद्धा घेऊ शकता. चला आता बाकीची प्रोसेस बघूया. ताकामध्ये आता आपण बेसन पीठ घालूया. 3 छोटे चमचे आपण बेसन पीठ घालणार आहोत. इथे मी 3 चमचे बेसन पीठ घातलेले आहे. आता हे आपण मिक्स करून घेऊ. चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान असं हलवत राहूया. मस्त अशी हेल्दी ताकाची कढी तयार करूया आपण. उन्हाळ्यामध्ये अतिशय चांगली अशी ही कढीची रेसिपी आहे जी तुम्ही घरच्या घरी बनवून मस्त खाऊ शकता. भाताबरोबर, भाकरीसोबत किंवा नुसतं पिण्यासाठी सुद्धा खूप छान लागते ही कढी. हे मिक्स करूया आता. बेसन पीठ टाकून आपण छान बघा ताक आपलं मिक्स करून घेतलेलं आहे. एकदम छान असं हे मिक्स झालेलं आहे. आता पुढची प्रोसेस करूया. वरती कढई गरम करण्यासाठी ठेवली. कढई गरम झाली. आता यामध्ये आपण तेल घालूया आणि छान अशी आपली कढी तयार करूया. इथे 2 छोटे चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम करून घेऊ आपण. तेल आपलं गरम झालं, त्यामध्ये आता मोहरी घालू. मोहरी चांगली तडतडून घेऊया. मोहरी आपली चांगली तडतडली, त्यामध्ये आता आपण जिरे घालू. जिरे पण चांगले तडतडले आहेत बघा. इथे मी हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर छान बारीक करून घेतलेलं आहे, ते घालूया. आता यामध्ये आपण हळद घालायची. आता जे आपण ताकाचं जे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे ते घालायचं यामध्ये. यामध्ये आता अजून थोडं पाणी घालू आपण. यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालू. छान मिक्स करून घेऊया. आता आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं असं आणि छान बारीक गॅसवरती आपली कढी उकळून घेऊया. एकदम सिंपल, सोपी आणि मस्त हेल्दी अशी ही रेसिपी आहे. आता बारीक गॅसवरती आपण कढी छान उकळून घेऊ. छान अशी आपली कढी तयार झाली बघा मैत्रिणींनो. हे बघा किती छान मस्त अशी आपली कढी इथे तयार आहे. चला आता एका बाउलमध्ये काढून घेऊया.
या बाउलमध्ये आपण कढी काढून घेऊया. एकदम मस्त आणि हेल्दी अशी आपली ताकाची कढी तयार आहे. तुम्ही पण आहे ना दह्याची सुद्धा बनवू शकता. दह्यामध्ये थोडं पाणी घालून छान असं ताकासारखं त्याला करून घ्यायचं आणि मग बेसन वगैरे घालून मस्त अशी ही कढी तयार करायची. उन्हाळ्यामध्ये एकदम छान अशी ही हेल्दी रेसिपी आहे. हे बघा किती छान आपली कढी तयार झालेली आहे. यावर आता आपण थोडीशी कोथिंबीर घालूया आणि मस्त अशी आपली कढी एन्जॉय करूया. मस्त अशी आपली इथे कढी तयार झाली बघा. एकदम हेल्दी आणि टेस्टी अशी ही कढीची रेसिपी आहे. तुम्ही पण करून बघा ही रेसिपी.